नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि परवा असणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय लष्कर किंवा इतर सशस्त्र दलांमध्ये सध्याच्या काळामध्ये मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भरता हा शब्द वारंवार ऐकायला मिळतो आहे. या दृष्टीने भारताच्या सशस्त्र दलांची असणारी कामगिरी आणि भविष्यामध्ये कोणत्या पद्धतीने ही दलं सशस्त्र करण्याच्या दृष्टीने प्रवास करणार आहेत या सगळ्याच बद्दल आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि दोन दिवसांनी असणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य दिन हा खूप ऐतिहासिक आणि महत्त्वाचा असतो. यावर्षी पंतप्रधान काय त्याच्यात घोषणा करतायत त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहील. पण आतापर्यंत जो प्रवास झाला आहे अकरा वर्षात, हे नरेंद्र मोदी पंतप्रधान असल्यापासून त्याच्यामध्ये काय काय बदल झालेत आत्मनिर्भरता संरक्षण क्षेत्रात, त्याच्या बाबतीत नक्कीच चांगला विषय आहे चर्चा करण्याचा.
सर, जसं तुम्ही म्हणालात आत्मनिर्भरता किंवा मेक इन इंडिया हा शब्दप्रयोग वारंवार ऐकला जातोय आणि मला असं वाटतं तीनही दलांचे प्रमुख सुद्धा या दृष्टीने प्रयत्नशील आहेत की जास्तीत जास्त भारतामध्ये निर्मित झालेली उपकरणं आपल्याकडे यावीत. तर या दृष्टीने सध्या प्रवास कशा पद्धतीने सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
प्रवास हा खरं तर दोन हजार पंधरा मध्ये सुरू झाला होता. जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये बँगलुरूमध्ये पंतप्रधानांनी एरो इंडिया शोच्या वेळेस संरक्षण क्षेत्रात make in India make in India ची घोषणा दोन हजार चौदा मध्ये ते पंतप्रधान झाल्या झाल्या लगेच झालेली होती. पण संरक्षण क्षेत्रात त्याच्यावरती भर देण्याची घोषणा त्यांनी फेब्रुवारी दोन हजार पंधरा मध्ये बँगलुरूला केली होती. एरो इंडिया एक दर दोन वर्षांनी एक शो होतो जिथे संरक्षण क्षेत्रातल्या सगळ्या कंपनी आणि कंपन्या आणि बाकीचे सगळे संरक्षण क्षेत्रातले अधिकारी सगळे एकत्र येतात. मोठा तो एक ते एक्झिबिशन असतं. तर त्याच्यात त्यांनी ती घोषणा केली होती. तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की जर आपण येत्या दहा ते पंधरा वर्षात हे साधारण पन्नास ते पंचावन्न टक्के आत्मनिर्भर बनू शकू संरक्षण क्षेत्रात, तर फक्त नोकऱ्या नवीन निर्माण करणं हा उद्देश नाही, पण भारताला सशक्त करणं, भारताच्या संरक्षण दलांना सशक्त करणं, आपल्या स्वतःच्या टेक्नॉलॉजीवरती किंवा भारतात बनलेल्या हत्यारांचा उपयोग करून संरक्षण क्षेत्रातल्या म्हणजे सैन्य दलांना सशक्त करणं हा उद्देश त्यांनी त्यावेळेस मांडलेला होता. आणि या दहा वर्षात पुष्कळ बदल झालेला आहे. पूर्ण वाटचाल जी झालेली आहे, जो प्रवास झाला आहे आणि आता भारत अशा एका टप्प्यावर पोहोचलेला आहे की ज्या इथून आता एक मोठी भरारी घेता येईल संरक्षण क्षेत्रातल्या कम म्हणजे जेवढ्या नवीन नवीन कंपनी, जुन्या कंपनी आणि संरक्षण म्हणजे सैन्य दलांना, कारण भारतात निर्माण झालेल्या प्लॅटफॉर्मचा जर उपयोग झाला तर आपल्याला दुसऱ्या कोणावरती अवलंबून राहायला लागणार नाही, दुसऱ्या कुठल्या देशावरती अवलंबून राहायला लागणार नाही. आज नाही तर वीस वर्षांनी ती परिस्थिती येईल अशी वाटचाल सुरू झालेली आहे.
सर, संरक्षण कंत्राट किंवा डिफेन्स कॉन्ट्रॅक्ट ज्याला आपण म्हणतो याही बद्दल भारताची प्रगती लक्षणीय पद्धतीने बघायला मिळते, त्याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
आता पूर्वी कसं व्हायचं की संरक्षण दलांच्या मध्ये सैन्य दल, संरक्षण दल जे काय म्हणू आपण, त्यांच्यामध्ये त्यांचे आणि जे भारतीय कंपनी होत्या किंवा बाहेरच्या जे काय उद्योजक होते त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन खूप कमी व्हायचं. म्हणजे तेव्हा इतका असा पडदा असायचा, एक इनव्हिजिबल पडदा असायचा त्या दोघांमध्ये. इथल्या हेडक्वार्टरमध्ये दिल्लीत असलेल्या संरक्षण दलांच्या सैन्य दलांच्या हेडक्वार्टरमध्ये शिरकाव करायला किंवा नुसतं प्रवेश करायला सुद्धा लोकांना कठीण जायचं. पण दोन हजार पंधरा पासून किंवा दोन हजार चौदा पासून जेव्हा मनोहर पर्रीकर जे गोव्याचे मुख्यमंत्री होते आणि नंतर संरक्षण मंत्री झाले आणि त्यांनी मग जी पद्धत आणली आणि पंतप्रधानांनी त्यांना प्रोत्साहन दिलं किंवा पॉलिसी बनवली, त्याच्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे यांच्यातलं इंटरॅक्शन वाढलं, त्यांच्यामध्ये संभाषण संवाद खूप वाढला आणि त्यामुळे एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचे जे काय प्रश्न असतील, जे काय सोल्युशन्स काढायचे असतील ते आता लवकर लवकर यायला लागले. कंपनींना कळायला लागलं की सैन्य दलांना काय जरूर आहे. सैन्य दलांना आता सांगता येऊ शकतं कंपन्यांना की तुम्ही हे बनवा किंवा असं जे बनवलंय त्याचा थोडासा सुधार करा. हे सगळं करण्यासाठी जो जो काही प्रकार आहे ते गेल्या दहा वर्षात त्याच्यामध्ये भरपूर बदल झालेला आहे. त्याला मी म्हणेन की एक पॅराडाईम शिफ्ट ज्याला म्हणतात किंवा एक कम्प्लीट म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन माइंडसेटचा, मनस जे म्हणजे परत लोकांची मनस्थिती अशी असायची पूर्वी सैन्य दलांच्या अधिकाऱ्यांची की कुठल्याही कंपनीबरोबर आम्ही म्हणजे संवाद साधणार नाही, कारण आम्हाला कोणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकतो किंवा लोक आम्हाला आमच्यावरती आमच्याकडे बोट दाखवू शकतात. ते सगळं गेलेलं आहे. आता संरक्षण दलाचे अधिकारी बाहेरच्या कंप म्हणजे बाहेर जातात त्यांच्या हेडक्वार्टरमधनं, त्यांच्या युनिट्समधनं आणि कंपन्यांबरोबर इंटरॅक्शन करतात, त्यांना सांगतात. बरीचशी प्रदर्शनं वेगवेगळ्या ठिकाणी होतात. आपण भारत शक्ती जेव्हा सुरू केलं त्याचाही उद्देश हाच होता. आपलं टॅगलाईन आहे सेल्फ रिलायन्स इन डिफेन्स, म्हणजे आत्मनिर्भरता. आणि हे दोन हजार पंधरामध्ये आपण सुरू केलं, यावर्षी आपलं दहावं वर्ष आहे.
तर दरवर्षी आपण एक कॉन्क्लेव्ह करतो, जो वर्षातनं एकदा होतो, ज्याच्यामध्ये भारतीय आणि विदेशी कंपनी, त्यांचे अधिकारी, सैन्याचे अधिकारी, मोठे मोठे सगळे सैन्य प्रमुख आणि इव्हन संरक्षण मंत्री आपल्या या ह्याच्यामध्ये कॉन्क्लेव्हमध्ये सहभागी हो सहभागी होतात आणि मग तिथे संवाद साधला जातो, त्याच्यामध्ये समन्वय वाढतो सगळ्यांमध्ये. तर हा प्रकार झालेला असल्यामुळे एक माइंडसेट चेंज झाला मुख्य म्हणजे. बाकी खरीदारी होत राहील, काय काय नवीन टेक्नॉलॉजी आणायची त्याचा संवाद होत राहील, पण हे माइंडसेट चेंज करणं जरुरी होतं. हा सगळ्यात मोठा टेक अवे आहे असं मी म्हणेन.
इंडस्ट्रियल कॅरिडॉर्सची सुद्धा स्थापना करणं किंवा त्याबद्दलची घोषणा हा सुद्धा मला असं वाटतं गेल्या अकरा वर्षातला खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तो का आहे ते समजावून सांगा ना.
काय असायचं, जसं आता महाराष्ट्रातलंच उदाहरण घेऊया. औरंगाबाद किंवा पुणे, म्हणजे ठाणं पुणे हा जो बेल्ट आहे त्याच्यामध्ये भरपूर उद्योजक उद्योग आहेत, बरेचसे इंडस्ट्रीज छोट्या मोठ्या सगळ्या तिथे कामं करतात, त्यांची स्थापना झालेली बरेच वर्षापासून. ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे, बाकीचे इलेक्ट्रिकवाले आहेत किंवा बऱ्याचशा, म्हणजे आपल्याला माहिती आहे किती उद्योजक तिथे आहेत. औरंगाबादमध्ये जसं सगळे टू व्हीलर्स म्हणजे दुचाकी वाहनांचं जेवढे एम एस एम ई छोटे छोटे पार्ट्स असतात जेवढे बनवणारे, असे बाराशे मायक्रो आणि स्मॉल इंडस्ट्रीवाले ते लोक आहेत किंवा त्यांच्या कंपनीज आहेत. तर ते भरपूर तिथे त्यांचा टर्नओव्हर बाराशे तेराशे करोड वर्षाचा तिथे होतो, पण त्याच्यामध्ये त्यांना प्रॉफिट फक्त एक किंवा दोन पर्सेंट मिळतो. तर त्याच्यामध्ये मग लोकांना कल्पना आली की याच कंपन्यांचा उपयोग आपण डिफेन्ससाठी का नाही करत, का करता येईल का असं म्हणून मग ते असं करायचं असेल तर तुम्हाला एक फोकस एरिया लागतो की त्यांच्यासाठी त्यांना कन्सेशनल रेटवरती जमिनी देणं, इलेक्ट्रिसिटी देणं, त्याचे एकत्र तो क्लस्टर, डिफेन्स क्लस्टरचं स्थापना करणं, क्लस्टरची क्लस्टरची स्थापना केली की वेगवेगळ्या प्रकारचे जे तिथे पार्ट्स लागतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य लागतं लोकांचं एकत्र येण्यासाठी आणि एक कुठलाही भाग बनवण्यासाठी किंवा एखादा प्लॅटफॉर्म बनवण्यासाठी, ते जर जवळपास राहिले तर एफिशियन्सी वाढते आणि पटकन ते प्रॉडक्टचं प्रॉडक्टचं निर्माण होतं. म्हणून डिफेन्स कॉरिडॉर हा जरुरी आहे. जसं पहिला डिफेन्स कॉरिडॉर तामिळनाडूमध्ये स्थापन केला गेला आणि त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये केला गेला. तर प्रत्येक गावाची एक खासियत असते किंवा एखादा स्ट्रेंथ असते, तर ती त्याचा उपयोग करून तो कॉरिडॉर असा बनवला गेला. कोयंबटूर आणि हे चेन्नई अशा ठिकाणी तिथे केला. इकडे युपीमध्ये अलीगड, कानपूर या ठिकाणी तिथे ते जे पण जेवढं काही इंडस्ट्रियल लँड होता किंवा दिला गेला तिथे यांची स्थापना झाली. आता असं चर्चेत आहे आणि म्हणजे एक निर्णय तो अजून घ्यायचा आहे, पण होणार आहे तो. एखाद्या वेळेस त्याचा त्याची घोषणा पंधरा ऑगस्टला पण होऊ शकते, आपल्याला माहिती नाही, की महाराष्ट्रामध्ये आणि आसाममध्ये एक डिफेन्स इंडस्ट्रीयल कॉरिडॉर दोन अजून, म्हणजे एक पूर्वेकडे एक पश्चिमेकडे असं त्याची स्थापना करावी अशी कल्पना सरकारची आहे. त्याच्यावरती बरीच चर्चा सुरू आहे महाराष्ट्र सरकारची आणि केंद्र सरकारची, आसाम सरकारची आणि केंद्र सरकारची. आणि जर हे झालं, मला जे ऐकण्यात आलेलं आहे, तर औरंगाबाद नगर, ज्याला आपण आता संभाजीनगर म्हणतो, अहिल्यानगर आणि पुणे या बेल्टमध्ये एक एक पार्ट असेल त्या कॉरिडॉरचा, दुसरा पार्ट आहे नाशिक आणि धुळे धुळ्याच्या मध्ये, आणि तिसरा नागपूरच्या जवळ. ऑलरेडी इथे इंडस्ट्रीज आहेत, बऱ्याचशा डिफेन्स इंडस्ट्री पण आहेत, पण त्यांना फोकस्ड एरियामध्ये, फोकस्ड जागी आणून त्याचं एकत्रीकरण करणं आणि त्याला चालना देणं संरक्षण क्षेत्रातल्या उद्योगांना किंवा उद्योजकांना, त्याचा हा उद्देश असतो.
आयडेक्स हा उपक्रम पण गेल्या काही वर्षांपासून सुरू केलेला आहे. इनोव्हेशन्सच्या दृष्टीने ह्याचं महत्व आहे, पण म्हणजे नेमकं काय ते सांगा ना सर.
इनोव्हेशन म्हणजे काय असतं की जुने प्लॅटफॉर्म आपल्याकडे रणगाडे आहेत आणि विमानं आहेत किंवा कुठले बंदुकी आहेत, पिस्तुली आहेत, हे सगळे जुने प्लॅटफॉर्म्स आहेत, ते प्रूव्हन आहेत, त्याच्यामध्ये काही नवीन गोष्ट नाही आहे. पण आता ड्रोन्स आले आहेत नवीन, त्या ड्रोन्समध्ये नवीन टेक्निक कसं आणायचं, टेक्नॉलॉजी कशी आणायची, ड्रोनचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे कसा करता येईल, त्याच्यासाठी जे एक नवीन टेक्नॉलॉजी किंवा एक नवीन प्रकार वापरण्याचा, याला ते करण्यासाठी त्याला इनोव्हेशन म्हणतात. आणि म्हणून iDEX innovation in defence excellence असं त्याचं नाव दिलेलं आहे. आणि ते आयडेक्स याच्यासाठी दिलं आहे की छोटे उद्योजक, अगदी लघु उद्योजक ज्याला म्हणतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना एनकरेज करण्यासाठी, त्यांना पैसे देऊन त्यांना सांगणं की तुमची आयडिया चांगली आहे. जसं एक उदाहरण देतो की छोट ड्रोन वरतून उडतात म्हणजे याच्यामध्ये, आणि कॅमेरा असतो त्याच्यामध्ये, त्याच्यातनं तुम्हाला सर्वेलन्स करता येतो किंवा तिथला फोटो घेता येतो शत्रूच्या हद्दीत जाऊन आणि परत येता येतो. तर युद्धाच्या वेळेस कसं काय करता येईल याचा जर विचार करायचा असेल तर कोणीतरी असा एक बॉल सारखा ड्रोन बनवला, एवढ्या फुटबॉल सारखा, आणि तो जेव्हा युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये तो फुटबॉल असा टाकून दिला त्या क्षेत्रामध्ये आणि ते ते रेकॉर्ड करत राहिलं. तर अशा प्रकारचं एकाने, पुण्यातल्या एका उद्योजकांनी किंवा इनोव्हेटरनी असं एक प्रपोजल दिलं होतं. मग त्यांनी म्हटलं की नाही, त्याच्या त्याला तर गोळीने उडवू शकतात, काही करू शकतात, त्याच्यामध्ये ही सुधार हा सुधार झाला पाहिजे. किंवा डोंगरावरती चढताना तुम्हाला हमाल किंवा पोर्टर लागतात सियाचीनमध्ये किंवा हिमालयामध्ये करताना, तर ते किती पोर्टर तुम्ही लावणार, आणि पोर्टरना म्हणजे कोणाला गोळी लागली, कोणाला इजा झाली तर हकनाक तिथे बळी पडतो माणूस किंवा एखादा जीव बळी मृत्यू होतो एका माणसाचा. त्याच्याऐवजी जर रोबो एखादा एखादा बनवला, म्यूल ज्याला म्हणतात मेकॅनिकल म्यूल, तो जर बनवून तो वरती डोंगरावरती चढू शकला आपल्या आपल्या ताकदीवरती, तर त्या म्यूलवरती वीस एक किलो वजन किंवा चाळीस किलो वजन घेऊन जाता आलं तर त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्याला जरी गोळी लागली किंवा ते नाकाम झालं तरी सुद्धा त्याचं एवढं नुकसान नाही, जीवाचं नुकसान नाही होणार, त्याला इनोव्हेशन आहे. अशा प्रकारचे इनोव्हेशन करण्यासाठी म्हणून अशी एक कॉम्पिटिशन संरक्षण मंत्रालयाने केली आयडेक्स म्हणून, आणि त्यात खूप प्रतिसाद मिळाला. लोकांनी नवीन नवीन कल्पना काढल्या, म्हणजे इमॅजिनेशन नी काय काय करता येईल असं त्या आयडेक्समध्ये प्रोग्राममध्ये करण्याचा उद्देश होता आणि तो खूप चांगला सफल झालेला आहे आतापर्यंत.
सकारात्मक स्वदेशीकरण याद्या हा एक प्रकार गेल्या काही दिवसांपासून कानावरती येतोय. काय आहे हा प्रकार आणि त्याचा उपयोग आपल्या सशस्त्र दलांसाठी कशा पद्धतीने होऊ शकतो याबद्दल मार्गदर्शन करा.
काय आहे की संरक्षण सैन्य दलांमधनं जवळजवळ लाख एक एक लाख ऐंशी हजार ते एक लाख असे वेगवेगळे पार्ट्स, वेगवेगळे हत्यार, वेगवेगळे उपयोगाचे नट बोल्ट्स, म्हणजे तुम्ही जे म्हणाल ते सगळं त्यांना लागत असतं. तंबू लागतात, तंबूला असण्यासाठी दोरी लागते, हे सगळं लागतं. त्याच्यामध्ये सगळ्यात सोपा उपाय पूर्वी काय होता की सगळं इम्पोर्ट करा, सगळं आयात करा, जितकं आणता येईल सोपं, तिकडे ऑलरेडी प्रूव्हन आहे, त्याच्यात कोणाला ते टेस्टिंग करण्याची जरूर नाही, काही करण्याची जरूर नाही, असं ते एक प्रकार तो होता. आणि रिकरिंग म्हणजे ज्याला दरवर्षी जे पार्ट्स ते भाग घ्यायला लागायचे एखाद्या गाडीसाठी, टायर्स, टायर्स तर नाही म्हणा, पण काही गाडीचे जे काही पार्ट्स आहेत किंवा कुठल्याही रणगाड्याचे पार्ट्स आहेत ते सगळे बाहेरून रशियामधनं यायचे, कारण रशियन ओरिजिनचे रणगाडे आहेत. तर संरक्षण मंत्रालयाने आणि सैन्य दलाने एकत्र बसून हा विचार केला की इतके तीन एक हजार अशा वस्तू छोट्या छोट्या असतात, पार्ट्स असतात, त्यांना जर आपण इंडिजिनाइज केलं, म्हणजे त्यांना जर आपण भारतीयकरण केलं त्याचं, तर कितीतरी उद्योग उद्योजकांना तर एक उपजीविका मिळेल आणि करणं काही कठीण नाही आहे. हे सगळं मेकॅनिकल काम आहे किंवा इलेक्ट्रॉनिकचं काम आहे, तर ते करता येईल का? म्हणून संरक्षण मंत्रालयाने दोन हजार वीस पासून तेवीस पर्यंत तीन अशा याद्या काढ याद्या बनवल्या आणि हळूहळू त्याच्यामध्ये त्यांची या याद्यांमध्ये वेगवेगळे हत्यारं, वेगवेगळे पार्ट्स त्याच्यामध्ये त्यांनी घालायला सुरुवात केली आणि म्हटलं की दोन हजार आता समजा दोन हजार बावीस मध्ये जी यादी तयार झाली आणि त्याचं नोटीस काढली गेली, त्यांनी म्हटलं की दोन हजार पंचवीस पासून या याद्यांमध्ये असलेले भाग किंवा हत्यारं किंवा प्लॅटफॉर्म्स हे कधीही बाहेरून इम्पोर्ट होणार नाहीत, आयात त्यांची केली जाणार नाही, हे भारतातच बनले पाहिजेत आणि भारतात नसतील तरी सुद्धा मग त्याच्या म्हणजे ते नसताना सुद्धा त्या लोकांनी काम केलं पाहिजे असं एक यादी ती कंपल्सरी केली. त्याला पॉझिटिव्ह इंडिजिनायझेशन लिस्ट असं म्हटलं. आणि त्यांनी म्हटलं होतं बॅन्ड लिस्ट, मग ते निगेटिव्ह होतं, त्याचा विचार निगेटिव्ह होतो म्हणून त्याला पॉझिटिव्ह इंडिज इंडिजिनायझेशन लिस्ट असं म्हटलं. की आता लॅपटॉप आहे एखादा, तर पूर्वी लॅपटॉप ते लेनोवाकडनं घ्यायचे किंवा एच म्हणजे बाहेरच्या कुठलाही लॅपटॉप आणायचं असं करायचे. आता त्यांनी म्हटलं लॅपटॉप तुम्ही दोन हजार चोवीस नंतर बाहेरचे लॅपटॉप येणार नाहीत, भारतात बनव बनवलेलेच लॅपटॉप घ्यायला लागतील. अशा लिस्ट त्यांनी बनवल्या जवळजवळ तीन साडेतीन हजार पार्ट्सची. आणि त्याच्यामुळे आता भारतीय उद्योजकांना नवीन उद्योग मिळाले, नवीन चालना मिळाली, नवीन पैसे मिळायला म्हणजे पैसे मिळायला लागले त्याच्यातलं कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर. आणि मग पैसे पण वाचतात, कारण बाहेरून इम्पोर्ट केलेल्या वस्तू महाग असतात, भारतात बनलेल्या वस्तू स्वस्त असतात तिथल्यापेक्षा त्यांच्या तुलनेमध्ये. आणि इथे नोकऱ्या पण होतात, परत नवीन नोकऱ्या निर्माण होतात. असा त्याचा सगळा पॉझिटिव्ह इफेक्ट होतो, म्हणून त्याला पॉझिटिव्ह इंडिजिनायझेशन लिस्ट असं म्हटलं जातं.
आत्मनिर्भरतेचा हा प्रवास सुरू आहे, त्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करताय, पण या सगळ्यामध्ये एफ डी आय ची भूमिका किती महत्वाची ठरू शकते असं तुम्हाला वाटतं?
एफ डी आय आहे, पण आता जसं भारताने हे धोरण जसं आत्मनिर्भरतेचं केलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्वी कसं होतं, आता जे डी ए पी ज्याला म्हणतात, डिफेन्स ॲक्विजिशन ॲक्विजिशन प्रोसिजर, त्याची आता एक सुधारणा सुरू आहे, अमेंडमेंट सुरू आहे. ते दोन हजार वीस मध्ये त्याला त्याची म्हणजे ते नोटिफाय केलं गेलं होतं. तर दोन हजार पंचवीस मध्ये त्याचं संशोधन होतं आहे, अमेंडमेंट होत आहे. तर त्याच्यामध्ये चार कॅटेगरीज असतात. सगळ्यात पहिली कॅटेगरी मनोहर पर्रिकर असताना आम्ही त्याच्यामध्ये ती घातली होती, डी ए पी, म्हणजे तेव्हा पूर्वी त्याला डी ए पी म्हणायचे, सॉरी आता डी ए पी म्हणतात, तेव्हा डी पी पी म्हणायचे, म्हणजे डिफेन्स प्रोक्युअरमेंट प्रोसिजर असं म्हटलं जायचं. आता डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर असं म्हटलं जातं. तर डी पी पी दोन हजार सोळामध्ये आम्ही एक नवीन कॅटेगरी त्या प्रोक्युअरमेंटच्या मॅन्युअलमध्ये त्यांना पर्रिकरांना विनंती करून बऱ्याच लोकांनी, त्याच्यात मी सुद्धा सामील होतो, आम्ही एक नवीन कॅटेगरी सुरू केली I D D M म्हणून, इंडिजिनसली डिझाईन, डेव्हलप्ड आणि मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट असं. तर पहिला प्रेफरन्स काही खरेदी करताना संरक्षण दलांनी I D D M कॅटेगरीमध्ये असलेल्या वस्तूच शोधायच्या असं कंपल्शन केलं गेलं त्यावेळेस, आणि तेव्हापासून हे सुरू आहे. त्यामुळे भारतीय उद्योजकांना त्याचा खूप फायदा झाला. दुसरी कॅटेगरी असते buy and make in India, म्हणजे जसं एखादं विमान आता घ्यायचं आहे किंवा रणगाडे घ्यायचे आहेत, तर रणगाडे बाहेरून घेतले किंवा आता जे प्रिडेटर ड्रोन्स घेतलेत अमेरिकेकडनं, ज्याला जी एकडनं, जनरल ॲटॉमिक्सकडनं, त्या ड्रोन्स एकतीस ड्रोन घेतलेले आहेत. ते एकतीस ड्रोनमधले पंधरा ड्रोन बाहेरून त्यांच्याकडनं येतील मॅन्युफॅक्चर करून, पूर्णपणे असेंब्ली करून, पण बाकीचे सोळा इथे असेंबल होतील. म्हणजे buy and make in India. पहिले काही थोडंसं भाग तुम्ही विकत घ्या डायरेक्ट आणि मग बाय आणि मेक इन इंडिया करायचं. तिसरं असतं बाय इंडिया. बाय इंडियन म्हणजे इंडियामध्ये झालेलेच फक्त तुम्ही बाय करा, पण ते टेक्नॉलॉजी बाहेरची असू शकते. पहिले कॅटेगरी I D D एममध्ये टेक्नॉलॉजी सुद्धा भारताची असायला पाहिजे असं होतं. आणि चौथं असतं बाय ग्लोबल, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला दुसरा उपाय नाही आहे की ते हाय टेक्नॉलॉजी किंवा रफाल विमान घ्यायचं आहे फ्रेंच फ्रान्स लोक फ्रेंचकडनं किंवा फ्रान्सकडनं, तर ते तुम्हाला बाय ग्लोबल म्हणून टेंडर म्हणतात त्याला. ते अशा कॅटेगरीज तयार केल्या गेल्या आणि त्यामुळे आता जेव्हाही कुठलीही काही खरेदी करताना या पहिल्यांदा I D D M, मग बाय इंडिया, बाय इंडियन, मग बाय अँड मेक इंडियन आणि मग चौथं बाय ग्लोबल, अशा चार कॅटेगरीज तयार केल्या गेल्या. पहिला प्रेफरन्स नेहमी I D D एमला असतो.
सर, जसं ब्राह्मोस आहे किंवा एमका आहे किंवा एल सी ए तेजसचा विचार आपण किंवा त्याच्यावरती चर्चा करत असतो, या सगळ्या उपकरणांचं किंवा त्याची निर्मिती ह्याच्यासाठी अगदी पूर्णपणे मेक इन इंडिया किंवा भारतातच उत्पादन होईल असं नाही, काही यांना बाहेरची इंजिन सुद्धा लागू शकतात. तर त्याच्यासाठी म्हणून मग काय उपाययोजना आहेत? मी हा प्रश्न याच्यासाठी विचारते की टॅरिफवरनं सध्या आपले अमेरिकेबरोबरचे नातेसंबंध थोडेसे बिघडलेले आहेत किंवा त्याच्यावरती परत परत चर्चा होते आहे, तर त्या दृष्टीने याच्यावरती काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
तर अमेरिकेकडनं येणाऱ्या काही गोष्टींवरती परिणाम होऊ शकतो. जसं जीईचं इंजिन, जनरल इलेक्ट्रिकचं इंजिन एल सी एसाठी यायचं होतं आहे, म्हणजे येण्याची येण्याचा कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे, पण त्याच्यामुळे समजा तिथे उशीर झाला तर काय करायचं? त्यामुळे एमकासाठी कुठलं इंजिन आणायचं त्याची अजून म्हणजे त्याचा निर्णय व्हायचा आहे. तर ते साफरान म्हणून जे फ्रेंच इंजिन आहे ते आणायचं का इथेच त्याचं इंजिनचं जॉईंट डेव्हलपमेंट करायची साफरान बरोबर, हे सगळं करण्याचा विचार आता सुरू आहे. त्यामुळे ते ट्रेड टॅरिफ आणि याचा नक्कीच परिणाम होईल, पण त्याच्यासाठी सुद्धा करण्यासाठी उपाय आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि ते केले जातील, याच्यात काही शंका नाही.
या संपूर्ण ही प्रक्रिया जी आहे, ही प्रक्रियेचे रिझल्ट्स बघायला साधारण किती वेळ लागेल असं तुम्हाला वाटतं सर?
बरेचसे रिझल्ट आता तर दिसतातच आहेत, पण सत्तर एक टक्के भारताचं सैन्य सामुग्री जर आपल्याला बघायची असेल की जी भारतात बनलेली आहे, तर त्याला मी म्हणेन अजून कमीत कमी दहा वर्ष तरी लागतील. कारण सगळीच टेक्नॉलॉजी आपल्याकडे अवेलेबल नसते, ती इथे बनवण्याची आपल्याकडे कौशल्य लोकांचं तेवढं नाही आहे, इंजिनिअरिंग स्किल्स म्हणा किंवा प्रोडक्शन स्किल्स म्हणा ते नाही आहे. पण ते व्हायला अजून दहा वर्ष, असंच जर याचा वेग राहिला तर येत्या दहा वर्षात हे नक्कीच होईल, याच्यात काही शंका नाही.
अ, सर, पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम होता आणि अ, आपल्या प्रेक्षकांना अ, आतापर्यंत न, अ, माहीत नसलेली माहिती सुद्धा या कार्यक्रमातून नक्कीच मिळाली असेल, जो आपल्या कार्यक्रमाचा कायम उद्देश असतो. अ, त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.